तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज गहू पेरायचा आहे, अजितचा गहू आणलेला आहे. ट्रॅक्टर पण आलेला आहे आपल्यासोबत. ट्रॅक्टर मागे येऊन आला, आपण गाडीमध्ये सामान घेऊन चाललो पुढं. हां ते काय ट्रॅक्टर बघू शकता. जमती जमती काही अडचण नाही. हे बघ रस्ता आहेच थोडाफार खराब, काही अडचण नाही. मित्रांनो ट्रॅक्टर चालू आहे आपल्या वावरात. हा ते पाईपलाईन केली आपण, तर पाईपलाईन कशी अशी ढेकळं पडले, ते ढेकळं फोडायचे आपल्याला. ते बघा तिथे एक, इकडे एक, हे असे सगळे ढेकळं फोडून घ्यायचे. ते बाबा फोडून राहिले तिकडं. पाईपलाईनचा पेरणी चालू तिकडं. आता आपलं घेऊ आपण येळ्याने. इथे फोडले दोन तीन, आणखीन फोडायचे. तर मित्रांनो अर्ध रान पेरून झालेले बघा. इकडे बघा रे, तो पण दगड उचलू लागला मला ढेकळं. हॅलो का तर झालेलं आहे आता अर्ध बाकी, अर्ध बघायचं करू बाकीचं. मित्रांनो हे बघा, हे शेवटचं वळण चालू आहे. एवढं एक शेवट झालं का, झालं आपलं काम, लागलो ड्युटीला. इथंच राहणार आपली ड्युटी आता तीन महिने. तीन महिन्यानंतर भेटू पुन्हा, बाहेर जातो. तीन महिने बाहेर झालं, छानच तुलना नाही आता. हे बघा बघ बघा कसे आहे ते. हे आपलं पाईपलाईन इथंच ठेवलेली, न्यायला सोपी, सगळ्याला सोपी. तर आता आरडे मोडून आणून घेऊ, भेटू आरडे मोडून आणून घेतल्यावर. कुठं काढास तुझा, काढू आपण नंतर. हे बघा इथं आडे राहिलेले, तेवढे हाणून घ्यायचे. झालं बघा वावर. मित्रांनो बघा झालेलं आहे सगळं आपलं. हे आडे मोडलं पण, हे पण सगळंच. आता तिचीच खराब आहे, चांगले देऊ तुला. ही बघ, ही कोंब बघ, इकडे बघ कशी <laughs> आंबट आहे ना. पोराला आंबट लागलं तरी सांगेन नाही. मित्रांनो बघा पेरून झालेलं आहे, आता ट्रॅक्टर चाललेलं आहे. जेवण घेऊन करू, मग बाहेर बाकीचे थोडं खत उरलं ते खत टाकून देऊ.
मित्रांनो, पाणी दिलेलं बघा, चार फडके इकडे एक झाले आणि ही पाच. आज एवढंच, उद्या डबल पाणी द्यायला येऊ. आता आपले म्हैस आणि ते सोडून घेऊ. हे बघा आपले म्हैस, हे आपला पसारा चालला वापस, गाडी बिडी राहिली, सगळे जायचं घरी.